नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर आपण बघू शकतात या ठिकाणी आपल्याला एक लो प्रेशर एरिया तयार झालेला आहे आणि आपण बघू शकतात यांच्या अवतीभोवती ढगांची दाटी वाढत आहे. मित्रांनो, हा लो प्रेशर एरिया आणि पुढे चालून डिप्रेशन बनणार आणि पुढे चालून चक्रीवादळसुद्धा बनवू शकतो आणि याचा साधारणपणे ट्रॅक आपल्या महाराष्ट्राकडे येणार आणि महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये एकवीस तारखेनंतर पावसाची शक्यता वाढणार. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्राच्या कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता बनत आहे. तर आपण बघू शकतात ना कशाप्रमाणे सुरुवातीला हा पाऊस दक्षिण सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगलीचे काही भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर या पट्ट्यामध्ये पावसाची शक्यता वाढणार. या ठिकाणी हलक्या मध्यम तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असणार आणि महाराष्ट्राच्या इतर भागात सुद्धा पावसाची शक्यता बनत आहे. कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पाऊस शक्यता येणाऱ्या दिवसात असणार. तर सातारा, अहिल्याबाईनगरचे काही भाग, बीड, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग, जालना, अकोला, यवतमाळचे राहिलेले भाग, अमरावतीचे दक्षिणवर्ती भाग, वर्धा, नागपूर, गोंदिया या या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्याशा पावसाची शक्यता आहे. आणि मात्र या काळामध्ये उत्तर महाराष्ट्रात पावसाची शक्यता फार कमी आहे. या ठिकाणी थंडी कायम राहणार आणि पुढं चालून या महाराष्ट्रात चक्रीवादळ निर्माण झाला तर पाऊस याच्यापेक्षा जास्त होणार. काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता राहणार चक्रीवादळ निर्माण झाला तर. आणि हेच सिस्टम कमी दाब क्षेत्र आणि डिप्रेशन राहिलं तर असं पाव प्रकारचा पाऊस पडणार. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.